तर वर्ध्यामध्ये Maratha सर्वेक्षण आता 70% पूर्ण झालं आहे. सर्वेक्षण पूर्ण करण्याचा शेवटचा आजचा दिवस होता, मात्र आता मुदतवाढ देण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यात Maratha कुणबी नोंदी घेण्याचा सर्वे हा केला जातोय. यासाठी 2700 प्रकरणं कामी लावण्यात आले आहेत. यात शिक्षक, तलाठी, अंगणवाडी सेविकांचा समावेश आहे. आतापर्यंत 2,16,000 कुटुंबियांचा सर्वे पूर्ण करण्यात आलाय. जवळपास 70% सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. विशेष म्हणजे जिल्ह्यामध्ये एकही मोडी लिपीतील नोंद आढळून आली नाही.
मागासवर्गीय कमिशनच्या आदेशानुसार आपला सर्वे चालू केलेला आहे. याच्यामध्ये 2700 जे प्रगणक आहे त्याची नेमणूक आपण केलेली आहे. त्यामध्ये शिक्षक आहे, अंगणवाडी सेविका आहेत, तलाठी आहेत आणि इतर सर्व कर्मचारी आहेत. तर यांचं आपण ट्रेनिंग घेतलंय आणि ट्रेनिंग नंतर याची जी प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. कालपर्यंत 2,16,000 आपल्या फॅमिलीज आहेत त्याचा सर्वे कंप्लीट झालेला आहे.